उद्याच्या मंगळवारपासून मारुतीरायाच्या कृपा आशीर्वादाने कलियुगात पहिल्यांदाच कारोडपती बनतील या तीन राशींचे लोक. मित्रांनो, काही काळ असा असतो की माणूस प्रयत्न करूनही थकतो, मेहनत करूनही यश दूरच वाटतं आणि नशीब आपल्याकडे पाठ फिरवून उभं आहे असं जाणवतं. अशाच काळात माणूस देवाकडे पाहतो, श्रद्धेचा आधार घेतो आणि मनोमन एकच प्रार्थना करतो की आता तरी संकटांचा शेवट व्हावा. हिंदू धर्मात मंगळवार हा दिवस विशेषतः मारुतीरायांचा मानला जातो. संकटमोचक, बलशाली, अढळ भक्तीचा आदर्श असलेल्या हनुमंताची कृपा ज्याच्यावर होते, त्याच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीही शक्य होतात असं मानलं जातं. कलियुगातही मारुतीरायांची भक्ती ही माणसाला उभं करण्याची ताकद ठेवते, हे अनेकांच्या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. उद्याच्या मंगळवारपासून असा एक अद्भुत काळ सुरू होत आहे, जिथे ग्रहांची स्थिती, काळाचा प्रवाह आणि मारुतीरायांची कृपा एकत्र येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार फार दुर्मिळ असा संयोग जुळून येत आहे, जो खूप वर्षांनंतर पुन्हा एकदा काही विशिष्ट राशींच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवणार आहे. हा बदल साधा नसेल, तर असा असेल की ज्यामुळे गरिबी, अडचणी, कर्ज, अपयश, मानसिक ताण या सगळ्यांवर पडदा पडेल आणि आयुष्यात समृद्धीचा, ऐश्वर्याचा, यशाचा नवा अध्याय सुरू होईल. असे म्हणतात की जेव्हा देवाची कृपा पूर्णपणे जागी होते, तेव्हा माणसाला स्वतःलाही कळत नाही की त्याचं नशीब कधी आणि कसं बदललं. या काळात तीन राशी अशा आहेत ज्यांच्यावर मारुतीराय विशेष प्रसन्न होणार आहेत. या लोकांनी मागील काही वर्षात खूप संघर्ष पाहिला आहे. कधी मेहनतीला योग्य फळ मिळालं नाही, कधी आपलेच लोक दूर गेले, तर कधी परिस्थितीने गुडघे टेकायला लावले. पण आता तो काळ संपत आहे. मंगळवारपासून सुरू होणारा हा प्रवास हळूहळू नाही, तर वेगाने घडणारा बदल घेऊन येणार आहे. आयुष्यात अचानक संधी चालून येतील, ज्या संधींकडे पाहून स्वतःलाही विश्वास बसणार नाही. ज्या गोष्टी फक्त स्वप्नात वाटायच्या, त्या प्रत्यक्षात घडू लागतील. या राशींच्या लोकांसाठी सर्वात मोठा बदल आर्थिक बाबतीत दिसून येईल. अडकलेले पैसे मिळण्याचे योग आहेत, व्यवसायात अडथळे दूर होतील, नोकरीत पदोन्नती, पगारवाढ किंवा नवीन अधिक फायदेशीर संधी मिळतील. काही लोकांसाठी अचानक मोठा लाभ होऊ शकतो, जसे की जमिनीसंबंधी व्यवहार, जुनी गुंतवणूक, भागीदारीतून फायदा किंवा अनपेक्षित ठिकाणाहून पैसा मिळणे. हा पैसा केवळ हातात येईल इतकाच नाही, तर तो टिकेल, वाढेल आणि आयुष्याला स्थैर्य देईल असे संकेत आहेत. मारुतीरायांची कृपा केवळ पैशापुरती मर्यादित नसते. ज्या घरात त्यांची कृपा असते, तिथे मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि धैर्य आपोआप निर्माण होतं. या तीन राशींच्या लोकांमध्ये अचानक आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. जे निर्णय घ्यायला घाबरत होते, ते आता ठामपणे पुढे जातील. भीती कमी होईल, संभ्रम दूर होईल आणि मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवेल. हीच ऊर्जा त्यांना योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास मदत करेल आणि तेच निर्णय पुढे जाऊन कारोडपती होण्याच्या दिशेने नेतील.
या काळात या लोकांच्या आयुष्यातील नातीसुद्धा बदलतील. ज्या नात्यांमध्ये गैरसमज, दुरावा किंवा कटुता होती, ती दूर होऊ लागेल. कुटुंबात आनंदाचं वातावरण तयार होईल. जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी नातं अधिक घट्ट होईल. काही जणांच्या आयुष्यात नवीन माणसं प्रवेश करतील, जी पुढे जाऊन त्यांच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावतील. योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला आणि योग्य संगत मिळाल्यामुळे यशाचा मार्ग आणखी सुकर होईल. मारुतीराय हे कर्माचे देव मानले जातात. ते आळशीपणाला कधीच साथ देत नाही, पण प्रामाणिक मेहनतीवर त्यांची कृपा नक्कीच होते. त्यामुळे या राशींच्या लोकांनी या काळात प्रयत्नांची जोड श्रद्धेला द्यावी. मंगळवारी मनापासून Hanuman चालीसा वाचणे, लाल फूल अर्पण करणे, मनातल्या मनात संकटमोचकाचे स्मरण करणे, एवढं केलं तरी मनाला बळ मिळेल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. ही ऊर्जा पुढील काही महिन्यात मोठ्या यशाचं कारण ठरेल. हा बदल एका दिवसात सगळं काही बदलून टाकणार नाही, पण मंगळवारपासून सुरू झालेला प्रवाह थांबणार नाही. हळूहळू पण ठामपणे आयुष्य योग्य दिशेने जाऊ लागेल. जे लोक आज पैशासाठी झगडत आहेत, तेच लोक उद्या इतरांना मदत करण्याच्या स्थितीत येतील. जे लोक कर्जात अडकले आहेत, ते हळूहळू मुक्त होतील. जे लोक अपयशाने खचले होते, तेच लोक यशाची चव चाखतील. कलियुगात पहिल्यांदाच असं वाटेल की देवाने थेट हात धरून पुढे नेलं आहे. मारुतीरायांची कृपा, ग्रहांची साथ आणि तुमची मेहनत या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यावर चमत्कार घडणं अटळ आहे. त्यामुळे मनात नकारात्मक विचार न ठेवता श्रद्धा टिकवून संयमाने आणि विश्वासाने पुढे चालत राहा. उद्याचा मंगळवार हा केवळ एक दिवस नाही, तर तुमच्या आयुष्याला नवीन वळण देणारी सुरुवात ठरणार आहे.